Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महिला सबलीकरणासाठी जी काही मदत लागेल ती नक्की करेन, धैर्यशील माने. जिल्ह्यातील शासन आपल्या दारी हा कार्यक्रम अखेर आठ मार्चला हातकणंगले तालुक्यातील मौजे कोरोची येथे घेण्याचे ठरले आहे. या कार्यक्रमासाठी चव्हाणवाडी मैदान हे ठिकाण निश्चित करण्यात आले असून कोल्हापूर जिल्हा प्रशासनाने आज आर्य मैदानची पाहणी केली आहे. त्यामुळे शासन आपल्या दारी या कार्यक्रमासाठी युद्ध पातळीवर तयारी सुरू करण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा खास महिला दिना महोत्सव दौरा महत्त्वाचा समजला जात आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि अनेक मंत्री उपस्थित राहणार आहेत. यावेळी वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेतलेले पंधरा ते वीस हजार लाभार्थी या कार्यक्रमात सहभागी होतील. या कार्यक्रमासाठी जवळपास पन्नास हजार बैठक व्यवस्था केली जाणार असून वाढते तापमान लक्षात घेता टेंटची व्यवस्था केली जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. अखेर मुहूर्त ठरला. मागील काही दिवसापासून सतत इचलकरंजीसह परिसरातील गावात शासन आपल्या दारी कार्यक्रमाचे नियोजन करण्यात येत असल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र कोणत्या ना कोणत्या कारणाने अनेकदा हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात यायचा. आता अखेर आठ मार्चला कोरोची येथे शासन आपल्या दारी कार्यक्रम घेण्याचे निश्चित झाले आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासन देखील कामाला लागले आहे. आता फक्त दोन दिवस शिल्लक असल्याने लाभार्थी यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना कार्यक्रमासाठी आणण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा वेगाने कामाला लागली आहे. शासकीय कार्यक्रमात आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शासन आपल्या दारी कार्यक्रम महत्त्वाचा समजला जात आहे. कारण हा कार्यक्रम जरी शासकीय असला तरीही याच कार्यक्रमातून राजकीय वक्तव्य आणि भाषण झाल्याचे यापूर्वीच्या कार्यक्रमात पाहायला मिळाले आहे. त्यामुळे या सभेतून सत्ताधारी पक्षातील नेते विरोधकावर कशी आणि काय टीका करणार हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. विशेष म्हणजे राजकीय वर्तुळात शासन आपल्या दारी कार्यक्रमाची जोरदार चर्चा पाहायला मिळत आहे. यावेळी खासदार धैर्यशील माने, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, कोरोची सरपंच संतोष भोरे यांच्यासह पत्रकार बांधव उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री.
त्या दिवशी फक्त हातकणंगले तालुक्यातील कोरोची, कोरोचीमधनं मानगाव, मानगावनंतर हातकणंगले, परत हातकणंगल्यानंतर वडगाव असे चार कार्यक्रम या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांचे मुख्यतः या दौऱ्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहेत. महिलांच्या बरोबरच इतर सुद्धा शासकीय कार्यक्रम त्याला या ठिकाणी जोडून होत आहेत. त्याच्या निमित्तानं शंभर वर्ष त्याला पूर्ण होत आहेत आणि लंडन हाऊस तिथं या ठिकाणी उभा आहे, त्याचं लोकार्पण सोहळा आणि तदनंतर हातकणंगल्याला शिवराज्य भवन जे या ठिकाणी उभं राहत आहे बहुजन समाजातील मुलामुलींच्यासाठी.
ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसमध्ये जाण्यासाठी म्हणून खऱ्या अर्थानं एक बेस तयार करणारी इन्स्टिट्यूट त्या ठिकाणी तयार होते, ज्याचा लोकार्पण, त्याचा पायापूजन या ठिकाणी हातकणंगल्यामध्ये होतंय. तदनंतर वडगावला नगरपालिकेच्या इमारतीचा पायापूजन, नवीन इमारतीसाठी म्हणून या ठिकाणी पायापूजन त्याचं होणार आहे. सराफ असोसिएशनचा एक कार्यक्रम तिथं या ठिकाणी आहे. त्यांचा रौप्य महोत्सवी वर्ष असल्यामुळे त्यांचा एक महिलांना सोन्याचे कॉईन देण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.